नमस्कार, मी तुमची host Oldi Goldi from simple cooking. आपण नेहमीच आपण म्हणजे आत्ता मी तुम्हाला आधी गव्हाच्या पिठाचा समोसा दाखवला होता, मग त्याच्यात बटाट्याचं सारण होतं. पण आज मी तुम्हाला गव्हाच्या पिठाची कचोरी दाखवणार आहे आणि ती जरा सारण त्याचं वेगळं आहे. तर आपण स्वयंपाकघरात जाऊया आणि बघूया साहित्य. गव्हाच्या पिठाची कचोरी करण्यासाठी आधी तर मी हे गव्हाचं पीठ घेतलं आहे, हा थोडासा मी रवा घेतलेला आहे. सारणासाठी मी पोहे घेतले आहेत आज, पातळ पोहे, आणि चिवड्याचं जे डाळवं असतं ते मी दळून घेतलं आहे. याच्यामध्ये मी कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपल्याला जे लागणार आहे कचोरीच्या सारणासाठी ते हे साहित्य. हे मी घेतलेलं आहे आमचूर पावडर, ही माझ्या घरात मी तयार करून घेतलेली आहे. ही हळद, हे तीळ, हे लाल तिखट, हे जिरावण मसाला हा मी घरी केलेला आहे, हा जिरावण मसाला. त्यानंतर हा रेड चिली फ्लेक्स, आणि हे जे डाळवं मी इथे घेतलं आहे याचीच मी पीठ करून घेतलेलं आहे, तुम्हाला दाखवलं. ही थोडी धणे पावडर, हे थोडं मीठ आणि हे हिंग. साहित्य मी तुम्हाला सगळं दाखवलं आहे. तर आता आपण काय करणार आहोत, या बोलमध्ये सगळ्यात आधी आपण सारण जे आहे, सारण म्हणते ते जे पाता आहे कचोरीचं ते करून घेणार आहोत. कचोरीच्या पात्यासाठी मी यामध्ये इथे अर्धा बाउल हे पीठ घेतलं आहे. आता या पिठामध्ये थोडासा रवा मी घालते, अंदाजाने हा रवा घातलेला आहे. आणि आता यामध्ये एक मिनटं, हे जे मी केलेलं आहे हे मी एका ताटलीत काढते. मला थोडं वेगळ्या पद्धतीने तुम्हाला सांगायचं होतं. हे सारण मी इथे काढून घेते. ठीक आहे, काही हरकत नाही. आता याच्यामध्ये थोडंसं मीठ घालते या सारणात, आणि त्याच्यामध्ये थोडासा मला ओवा घालायचा आहे, तर तो ओवा मी घालून घेते. हा ओवा घालते, कारण आपण तळलेला पदार्थ खातो आहे तर मग तो त्रास व्हायला नको म्हणून आम्ही ओवा घातलाय. आणि आता थोडासा हिंग आणि मीठ मी तुमच्यासमोरच घातलं होतं.
आता काय होतं, हा रवा आपल्याला भिजवायचा आहे म्हणून आपण याच्यात टाकणार आहोत पाणी, अगदी पाणी. आणि आता याच्यामध्ये मी टाकते आहे तूप. माझा चमचा छोटा आहे, एक, दोन आणि तीन, कारण हा चमचा खूप उथळ आणि छोटा आहे. तर तीन आणि हे एक चार, छोटे चार उथळ चमचे मी तेल टाकलं आहे, तूप टाकलेलं आहे, साजूक तूप. हे आता मी ठेवून देते. आणि आता याला भिजवताना फेटून भिजवायचं आहे. आता थोडं पुन्हा पाणी टाकते. आता काय केलंय, हे भिजवलंय, हे थोडंसं जरा चिकट वाटतंय, चिकट म्हणजे थोडं पाणी जास्त वाटतंय. आता काय झालंय, रव्याने पाणी प्यायलेला नाहीये रवा, म्हणून आपण काय करतोय, यात आपण घातलं थोडंसं पाणी, थोडं पाणी घातलंय. आणि आता या कणकीला मी घालते थोडा सोडा. हा सोडा अर्धा चमचा सोडा मी घेतलाय. बस आता हे असं घेतलं आणि हा सोडा सगळीकडे मिसळायला हवाय म्हणून असं हे करते. आता हा पंधरा वेळा जवळपास गोळा मी आपटून घेतलेला आहे. आणि आता आपण काय करू, फक्त हे थोडंसं पीठ याच्यावर घालणार आहोत, या गोळ्याला कोरडं करून घेणार आहोत. तुमच्या हाताला हा गोळा चिकटायला नको. आणि हे तेल, कणिक आपल्याला ही मऊच भिजवायची आहे, आपल्याला खूप घट्ट समोशाच्या पिठासारखी वगैरे काही भिजवायची नाही. आणि बघा हा गोळा आता वळत आला. हे आता आपण बाजूला ठेवतोय. आता आपण काय करणार आहोत, मी हे पातळ पोहे घेतलेले तुम्हाला दाखवले होते. ह्या पातळ पोह्यामध्ये आपण आता सारणासाठी काय करणार आहोत, हे एक आणि हे दोन, दोन चमचे मी डाळीचं फुटाण्याच्या डाळ्याचं पीठ घातलं. आता याच्यामध्ये मी घालते मीठ, याच्यामध्ये घातली धणे पावडर, हे घातले चिली फ्लेक्स, हा जिरावण मसाला, हा थोडासा हिंग, हे थोडंसं लाल तिखट, तीळ, हळद. आणि आता महत्त्वाचं म्हणजे हे आपलं जे आहे आमचूर पावडर ही माझी घरी केलेली आहे, त्यामुळे हे याच्यात टाकली. आता हा जो मसाला आहे हा आपल्याला छान मिक्स करून घ्यायचा आहे. याचा छान खमंग वास सुटला. आता या पोह्यांमध्ये हा अगदी मर्ज झाला पाहिजे. आता मी थोडीशी कोथिंबीर यामध्ये घालते. याचा चांगला असा गोळा झाला पाहिजे. थोडासा तेलाचा हात मी घेतला आहे.
हा आपला झाला आतला मसाला, कचोरीच्या आतला पोह्यांचा मसाला. आणि आता याची थोडीशी चव मी बघणार आहे. मसाला छान तिखट आंबट असा मस्त झालेला आहे, म्हणूनच त्याचा खूप छान खमंग वास येत होता. आता हा आपण मसाला करून घेतलाय. आता या मसाल्याला एवढे एवढे याचे गोळे करायचे, छोटे छोटे. हे असे गोळे आपण करून घेणार आहोत. एक गोळा छोटा झालाय, तो मी काढून ठेवते बाजूला. आता हे सगळं तयार झालेलं आहे आपलं, हा सारण तयार झालेला आहे. आता आपण आपल्या पिठाकडे पाहूया. मी हात धुवून येते. हे बघा, आता आपलं जे कचोरीचे गोळे झालेले आहेत ते आपले चार झाले. आता हा गोळा जेवढा मोठा आहे त्याच्यापेक्षा थोडाच मोठा हा गोळा घ्यायचा या पद्धतीने.
हे असंच पाहिजे, खूप जास्त मोठा नको आणि खूप नाहीतर मग ती कचोरी बसते. म्हणून आपण आता हे एवढ्या साईजचे गोळे सारखे करून घेणार आहोत, हाताला तेल लावून. आणि आता हे गोळे झाले की मग मी तुम्हाला पुढची रेसिपी दाखवते. आता त्या गोळ्याच्या मी अशा जाडसर पुऱ्या लाटल्या आहेत, पहा ही एवढी जाड आहे. आणि काय करायचं, बरोबर हिच्यामध्ये हे सारण घालायचं आणि आपल्या कचोऱ्या जशा बंद करतो तशा करायच्या या. आता हे बंद झाल्यानंतर थोडंसं पिठामध्ये याला घोळून हातावर त्याचा लाडू बनवायचा. पूर्ण लाडू बनवल्यानंतर याला इथे खाली ठेवून दाबायचं आणि हे दाबल्यावर हा मधला भाग उंचवट्याचा आहे, इथे असं आणि असं दाबायचं. आता हे सारण कडेकडेला पसरतं आणि आता आपलं हे कचोरी तयार झाली आहे. आता हे तेल आपल्याला गुणगुण्या तेलामध्ये या अशा घालायच्या आहे. थोडंसं जरा अजून तेल गरम होऊ देते, थोडं गॅस मोठा करून थोडंसं हे तेल गरम करायचं, नंतर तेल एकदम कमी करून टाकायचं. तेल आपल्याला तापवून घ्यावं लागेल, नाहीतर काय होईल, या कचोऱ्या खूप तेल पितील, तळकट होतील. म्हणून आता ही मी परत एक घेतली आहे इथे आणि ही मी तुम्हाला करून दाखवते. आता ही मी खाली ठेवते, अशी खाली ठेवून मी हिला दाबलं. दाबताना माझा तळहाताचा जो खोलगट भाग होता तो असाच ठेवला आहे, त्यामुळे ही अशी मध्ये फुगली आहे. आता हे सारण असं दाबलं आणि असं दाबलं, हे चारही कोपऱ्यात गेलं. आता आपलं तेल गुणगुणं छान झालं आहे. मी या तेलामध्ये ही कचोरी सोडते. ह्या आपोआप तळून वर येतात. बस, आता या वर येईपर्यंत आपल्याला वाट पाहायची आहे. जसं जसं त्या वर येतील, वर आल्या की मी तुम्हाला दाखवते. आपल्या कचोऱ्या आता फुलून वर आलेल्या आहेत आणि आता या व्यवस्थित झाल्या पण आहेत. तर आता आपण काय करूया, मी दाखवते तुम्हाला. हे बघ, चांगली फुगली आहे, मस्त फुगली कचोरी. आपण दाबली होती त्या हिशोबात ती चांगलीच फुगली आहे. याच्यापेक्षाही लाल काढायची असेल तर तुम्ही काढू शकता. आणि कचोरी किती खस्ता झाली आहे हे बघा. या कचोरीला बरोबर आपण सोडा घातल्यामुळे त्याला छानपैकी खुसखुशीत असे पर आलेले आहेत. आपल्या कचोऱ्या खूप छान तयार झाल्या आहेत. आणि आता एक चमचा घेऊन मी तुम्हाला ते दाखवते, चमचा किंवा सुरी घेऊन. थंड झालं की हे सारं पातं कडक होतं एकदम. आता खूप गरम आहे त्यामुळे हे दाखवू शकत नाही आहे, पण थंड झालेली ही कचोरी बघा किती छान दिसते. हे थंड झाल्यावर खूप सुंदर होईल. तर आता मी हे फक्त तुम्हाला ठेवून दाखवते. आपल्या कचोऱ्या खूपच सुंदर तयार झालेल्या आहेत. पुन्हा त्या अगदी खुसखुशीतही झालेल्या आहेत. मी तुम्हाला दाखवलं सुरीने पण फिरवून. तर अशी ही चांगली पोह्याचं सारण भरलेली गव्हाची कचोरी किती सुंदर दिसते हे बघा आणि मला कॉमेंट करून जरूर कळवा. थंड झाल्यावर त्या आणखीनच व्यवस्थित कडक होतात. कडक म्हणजे माझा खुसखुशीत होतात. तर आज मी तुम्हाला गव्हाच्या पिठाची आणि पोह्याचं सारण घातलेली कचोरी दाखवली. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला तर माझ्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर जरूर करा. आणि माझा नेहमीचा फंडा, तुमच्या घरी तुम्ही ही रेसिपी बनवा, बनाइए, खाइए, खिलाइए और आपकी ओल्डी गोल्डी को अच्छे अच्छे कॉमेंट्स जरूर भेजिए. शक्यतोवर डाएट रेसिपी दाखवायचा माझा प्रयत्न असतो आणि तो आज मी केला आहे. धन्यवाद.